नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, captive market योजनेअंतर्गत जे आहे तर ते त्या योजनेचं म्हणजे साडीचं वाटप जे आहे तर ते लवकरच म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. तर या योजनेबद्दलचा जी आर यापूर्वी आपण दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हा निर्णय आलेला होता. तर यानंतर तर या योजनेसाठी जी आहे तर त्याची जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करण्याचे आदेशही वस्त्रोद्योग मंत्र्यांनी दिले आहेत. तर त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता captive market yojana sadi वाटपाचे जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे असे वस्त्रोद्योग मंत्र्यांनी याचे आदेश दिलेत. तर वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधाधारक पत्रिकाधारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी captive market yojana जी आहे तर ती राबविण्यात येत आहे. या योजनेला अधिक गती देऊन तातडीने साडी वाटप होईल यासाठी जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे अशी सूचना जी आहे ती वस्त्रोद्योग मंत्र्यांनी दिली आहे. तर मंत्रालयात आज वस्त्रोद्योग विभाग आणि अन्न नागरी पुरवठा विभागाची एकत्रित captive market योजनेअंतर्गत साडी वाटप नियोजनाबाबत आढावा बैठक. तर यासाठी वस्त्रोद्योग मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. तर यावेळी वस्त्रोद्योग विभागाचे सचिव, त्यानंतर आयुक्त तसेच उपसचिव आणि अन्न व नागरी पुरवठा विभागाचे अधिकारी, उपसचिव व संबंधित अधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, ही योजना दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षांसाठी जी आहे तर ती निश्चित करण्यात आली असून राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब एक साडीचे रेशन दुकानदार दुकानावर मोफत वाटप करण्यात येणार आहे. त्याचा लाभ जवळपास चोवीस लाख ऐंशी हजार तीनशे ऐंशी कुटुंबांना होणार आहे. तर मित्रांनो, captive market योजनेअंतर्गत साडी वाटप होणार आहे. त्याचे वस्त्रोद्योग आणि अन्न नागरी पुरवठा विभाग यांनी कालबद्ध नियोजन करून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तर आपण या ठिकाणी डेट पाहू शकता, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून साडी वाटप सुरू होईल आणि सर्वांना लाभ मिळेल असे जिल्हानिहाय नियोजन करावे अशी सूचना जी आहे तर ती देण्यात आलेली आहे या बैठकीत. तर या मार्फत एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून जे आहे तर ते captive market योजनेचं ज्या साडी आहे तर ते वाटप करण्याची माहिती वस्त्रोद्योग मंत्र्यांनी दिली आहे. तर यामुळे नक्कीच रेशन कार्ड धारक कुटुंबांना जो आहे तर तो फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आपणास ही माहिती आवडली असेल अशी आशा करतो व या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.